परिवहन विभागातील जागांचा पीपीपी तत्वावर विकास करणार. परिवहन विभागाच्या राज्यभरात असलेल्या त्रेचाळीस जागांपैकी मुंबईतील चार मोक्याच्या जागा अनधिकृतरित्या बळकावण्यात आलेल्या आहेत. तसेच पंधरा ठिकाणी परिवहन कार्यालयेही भाड्याने भाड्याच्या जागेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये उर्वरित भविष्यात उर्वरित जागा देखील गिळंकृत होऊ नये यासाठी परिवहन विभागाने या जागांचा विकास करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. ते परिवहन विभागाच्या आढावा बैठकीत बोलत होते. ते पुढे म्हणाले की, मोटार परिवहन विभागाकडील सर्व त्रेचाळीस जागांची माहिती अद्ययावत करून या जागांची सद्यस्थिती, जागेचा सातबारा, आठ अ यासह अन्य अनुषंगिक कागदपत्रे तयार करून याची माहिती परिवहन आयुक्त कार्यालयास सादर करावी. जिथे अतिक्रमण झाले आहे त्या ठिकाणी ते दूर करण्यासाठी कायदेशीर प्रयत्न करावेत. मुंबईतील घाटकोपर येथील रमाबाई नगर येथील सात एकर जमीन, वडाळा, जुहू व अंधेरी येथील जमीन अनधिकृतरित्या अतिक्रमण करून झोपडपट्टी धारकांनी गिळंकृत केल्या आहेत. याकडे गेले कित्येक वर्षांमध्ये परिवहन विभागाचे लक्ष गेले नाही हे दुर्दैवी आहे. यापुढे अशा प्रकारे जमिनी हडप केले जाऊ नये यासाठी परिवहन विभागाने कुंपण घालून घ्यावे व लवकरात लवकर सदर जमिनी विकास करण्याचा आराखडा तयार करावा, असे निर्देश या बैठकीत मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. ते म्हणाले की, भविष्यात महसूल वाढीसाठी या जागांचा पीपीपी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर विकास करण्याचे नियोजन करण्यात येईल. त्यामध्ये पुढील पन्नास वर्षांचा विचार करून परिवहन विभागासाठी आवश्यक असलेली कार्यालये, टेस्टिंग ट्रॅक व इतर सुविधा निर्माण करण्यात याव्यात. या अनुषंगाने मंत्री श्री सरनाईक यांनी आज परिवहन आयुक्त कार्यालयात मोटार परिवहन विभागाच्या विविध जागांच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला. यावेळी परिवहन आयुक्त विवेक भीम भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर, अतिरिक्त परिवहन आयुक्त भरत कळसकर यांच्यासह सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी उपस्थित होते. वीस जूनच्या बैठकीत अंतिम निर्णय. मंत्री प्रताप सरनाईक यांचे असे निर्देश दिले आहे की, परिवहन विभागाच्या स्वमालकीच्या जागांची संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी करावी. त्यासाठी विभागाकडील जागांची माहिती संकलन व अन्य बाबींसाठी समिती गठीत करून प्रत्येक जागेची स्वतंत्र नस्ती तयार करावी. तसेच या अनुषंगाने मोटर परिवहन विभागाकडील स्वतःच्या जागांसंदर्भात सर्वंकष माहिती ठेवण्यासाठी पुढील पंधरा दिवसात इस्टेट ऑफिसर व कायदा सल्लागार नेमण्याबाबतही कार्यवाही करावी. वीस जूनपर्यंत जमिनीविषयक सर्व कागदपत्रे तपासून त्यांचे प्रमाणीकरण करण्यात यावे, जेणेकरून या जमिनीच्या विकासासंदर्भात अंतिम निर्णय घेता येईल.